कार्तिकची वारी बरं का. आणि तिथे जाऊन सरकी राहते काय? हा, सरकी नाही राहत बरं का. तिथं गेल्यानंतर तिथे ह्याच गोष्टी सुरू. काय सांगू बाई, माई सून जर चांगली भेटली तर मी काय आलीस तू पंढरपूरले दिला देवा झटका घेणं. हा, देवाचा झटका काही साधारण आहे का? बरं तिथेही गेल्यावर सरकी राहते का? अह, तिथं पंक्तीत बसते आणि ते भाजीच चांगली झाली नाही, घेणं घरच्यापेक्षा बरी आहे ना. हा, घरच्यापेक्षा बरी आहे, घरी हे खायला भेटत नाही ना. हा महाराज, ज्ञानोबा तुकाराम म्हणा, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम.
संध्याकाळी गुलाबजाम आहे का? ज्ञानोबा तुकाराम म्हटलं तर संध्याकाळी गुलाबजाम खायला भेटते, एवढा पावर आहे. म्हणून हे सुननं झटका दिल्याबरोबर गुलाबजाम खायला गेली. हा, लक्षात घ्या. आणि तिथं जाऊन सरकी राहते का? अह, सरकी नाही बरं का. मग हिच्यापाशी पांदान येते, इले वाटते रोड न भेटते का नाही भेटत, घेणं याच्यातलं अर्ध खाली करून भरलं आपल्या वट्यात. हा, पंढरपूरला जात असताना असं करायचं नाही. आता वारीत आमचे काकाजी होते बरं का, निळकंठराव गायकी बरं का, आपल्या महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध गायक, मोठ्या मोठ्याची संगत केली, नवे नवे जेवढे काही मोठे मोठे गायक होते वाईकरजी बरं का, यांच्या साथीला बसलेले आहे. पण कसं असते, गावातले वांगे गावात खपत नाही, ते दुसऱ्या बाजारात न्याय लागते, तिथं भाव चांगला भेटते बरं का.
नाही,
हा, गावात भाव भेटणे नाही, तो मी राहो नाही तर अजून या जगात कोणी राहो.
नाही,
हा, म्हणून बाजार दुसरा पाहायचा आणि चांगल्या भावात तिथं वांगे इकाचे बरं का. गावात कधी बाजारात बसायचं नाही, वांगे खपवायचे नाही. तिथं बोंडाची ज्वारी तोंडानं खपते, कुठं बाजारात. हा, साधी गोष्ट नाही. हा, मग आमचे काकाजी काकू दोघे जण वारीले होते. वारी असताना काय तो आनंद महाराज. हा, ते भजन करत चाले आणि बाकीचे लोक बिस्किटचे पुढे जमा करत चाले. हा, यायच्या जवळ एकही बिस्किटचा पुडा नाही. यायले म्हणला की घ्या काका बिस्किटचा पुडा. बाकीचे लोक म्हणे हे भरला आहे पोतो. वारीले आली का बिस्किटचे पुडे जमा करायला आली? हा, आणि मग काही होय नाही. मग म्हणे घ्या ना महाराज. म्हटलं तूच घे आणि खाय तूच बरं का. काय सांगा, काही काही लोक बिस्किटचे पुडे जमा करते. हा, आणि काही काही लोक महाराज जे भेटलं काही भेटलं का चालले दौडत, चालले दौडत. हा हा, त्याला वारी म्हणत नाही बरं का. हा, वारी करत असताना दोन गोष्टी केल्या पाहिजे. कोणते? हाताने टाळी आणि मुखाने नाम चिंतन. म्हणून वंदनीय महाराज सांगतात, वाचे विठ्ठल गाई,
वाचे विठ्ठल गाई, वाचे विठ्ठल गाई, नाचतो पंढरी नाचतो पंढरी नाचत पंढरी, नाचत पंढरी जाईना.
नाचत पंढरी जाईना.
वाचे विठ्ठल गाईना, वाचे विठ्ठल गाईना, वाचे विठ्ठल गाईना.
नाचत पंढरी जाईना, नाचत पंढरी जाईना, नाचत पंढरी जाईना.
वाचे विठ्ठल गाईना, वाचे विठ्ठल गाईना, वाचे विठ्ठल गाईना.
रंग लावीन अंतरा, रंग लावीन अंतरा, विसरून देह भाव सारा,
विसरुनी देह भाव सारा,
विसरून देह भाव सारा. नाचत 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 पंढरी जाईना, वाचे विठ्ठल गाईना,
वाचे विठ्ठल गाईना, वाचे विठ्ठल गाईना.
विठ्ठल गाईना, विठ्ठल गाईना.